चला बघा रे, सगळ्यांनी ऐका, शब्द देऊन कान देऊन ऐका. हा, आतापर्यंत सेज बघितलं, सेज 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 सेझ बघितलं, सेझ SEZ म्हणजेच स्पेशल इकॉनॉमिक झोन. काय बघितलं? स्पेशल इकॉनॉमिक झोन बघितलं का? मग आता ते स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणजे कशा संदर्भातलं होतं ते? तो जो झोन होता कुठल्या गोष्टी बाबतीत होता? तर तो आर्थिक बाबतीतला झोन होता. पण तो आर्थिक बाबतीतला पण कसा स्पेशल होता, बघितलं का नाही? म्हणजेच काय, स्पेशल इकॉनॉमिक झोन हे बघितलं. आता हा स्पेशल इकॉनॉमिक झोन बघत असताना आपल्याला सेज विकासक बघायचंय. काय बघायचंय? सेज विकासक. सेज विकासक म्हणजेच काय? सेज विकासक म्हणजेच काय? जो सेज प्रकल्पांना डेव्हलप करतो तो, जो कुणाला सेज क्षेत्रांना, कुणाला सेज क्षेत्रांना जो डेव्हलप करतो, काय करतो? डेव्हलप. काय करतो? डेव्हलप. त्यांना काय म्हणायचं? सेज विकासक. काय म्हणायचं त्यांना? सेज विकासक. लक्षात आलं का? सेज विकासक कुणाला म्हणायचं? म्हणजे ते युनिट घ्यायचं आणि तिथे सगळी डेव्हलपमेंट करायची. ते एक क्षेत्र घ्यायचं, ते झोन घ्यायचा. क्षेत्र म्हणजे कळते ना, जमीन घ्यायची आणि ती जमीन काय करायची आपण? डेव्हलप करायची. मग त्याला काय म्हणायचं? सेज विकासक. मग कंपनी आणायच्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावायच्या, कुणाला किती जागा द्यायची, काय सगळं डेव्हलपमेंट कोण करणार? सेज विकासक. त्याला काय म्हणायचं? त्याला काय म्हणायचं? बोला, बोलायचं सेज विकासक. अर्थ कळला का? जो क्षेत्र काय करतो? डेव्हलप करतो, त्याला काय म्हणायचं? सेज विकासक. लक्षात आलं का? एक कॉन्सेप्ट क्लिअर झाली. दुसरी कॉन्सेप्ट सेज क्षेत्र. दुसरी कॉन्सेप्ट काय? सेज क्षेत्र. दुसरी कॉन्सेप्ट काय? सेज क्षेत्र. सेज क्षेत्र म्हणजे काय की बाबा त्याला युनिट म्हणतात. क्षेत्र म्हणजेच काय? युनिट. क्षेत्र म्हणजे काय? युनिट. म्हणजे सेज युनिट. ह्याला नाव काय? सेज युनिट. काय नाव आहे याला? सेज युनिट. हा, आणि सेज विकासकाला सेज डेव्हलपर. सेज विकासकाला काय म्हणायचं? सेज डेव्हलपर. कळतंय का? हा, मग हे सेज क्षेत्र म्हणजे काय? आता बघा, विकासक तर तुम्हाला कळाला, म्हणजे कोणतरी व्यक्ती आहे तो डेव्हलप करते जागा. पण सेज क्षेत्र म्हणजे काय? ती जागा, त्याला काय म्हणायचं? सेज क्षेत्र. लक्षात आलं का? म्हणजे बघा, हे क्षेत्र आहे, हे काय क्षेत्र, हे काय आहे? सेज क्षेत्र आहे. आणि या क्षेत्रामध्ये इथं बिल्डिंग असेल, इथं बिल्डिंग असेल, इथं असे गार्डन असेल, इथं कंपनी असेल, इथं कंपनी असेल, इथं कंपनी असेल, अशा बऱ्याच गोष्टी जो डेव्हलप करतो. पाण्याची लाईन द्यायची अशी, हा टॉयलेटची लाईन ही अशी, या टॉयलेटच्या लाईन, पाण्याच्या लाईनी, गटर लाईनी, असं. म्हणजे हे काय झालं? डेव्हलपिंग. काय झालं? डेव्हलपिंग. म्हणजे डेव्हलप झालं. डेव्हलपिंग काय झालं हे? डेव्हलपिंग. म्हणजे हे युनिट आहे, युनिट क्षेत्र. हे काय झालं? हे क्षेत्र कुणीतरी काय केलं? डेव्हलप केलं. काय केलं? डेव्हलप. म्हणून त्याला काय म्हणायचं? डेव्हलपर. काय म्हणायचं? डेव्हलपर म्हणजेच विकासक. आता कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? विकासक, सेज विकासक आणि काय रे? सेज क्षेत्र. लक्षात आलं का? मग हे जे का सेझ क्षेत्र आहे, हे जे का सेझ क्षेत्र आहे, नीट आहे का? हे जे का सेझ क्षेत्र आहे, नीट आहे का मी काय बोलतो ते? हे जे का सेझ क्षेत्र आहे, हे जे का सेझ क्षेत्र आहे किंवा युनिट आहे, हे दोन दोन गोष्टींमध्ये विभागलं जातं. सेझ युनिट हे दोन गोष्टींमध्ये काय झालं होतं, विभागलं जातं. एक आहे प्रक्रिया क्षेत्र, एक आहे प्रक्रिया क्षेत्र, दुसरं प्रक्रिया रहित क्षेत्र. आता प्रक्रिया क्षेत्र म्हणजे काय, की जिथं ऑलरेडी प्रक्रिया होत आहे, जिथं काय होती ऑलरेडी प्रक्रिया होत आहे, म्हणजे जिथं ऑलरेडी कंपन्या वगैरे असतील किंवा बऱ्याच गोष्टी असतील, त्याला तर व्यवस्थित डेव्हलप करायचं, ही एक गोष्ट. दुसरं काय, प्रक्रिया रहित म्हणजे काय, जिथं प्रक्रिया चालत नाही त्याला काय म्हणायचं, प्रक्रिया रहित. कॉन्सेप्ट क्लिअर झाले का? मग सेझ क्षेत्र हे दोन गोष्टींमध्ये विभागलं जातं, एक प्रक्रिया क्षेत्र आणि दुसरं प्रक्रिया रहित क्षेत्र. एक प्रक्रिया क्षेत्र, दुसरं प्रक्रिया रहित क्षेत्र. कळलं का? मग ह्या प्रक्रिया क्षेत्राला परवानगी कोणी दिली ती? सेझ क्षेत्राने. कोणी दिली ती? सेझ क्षेत्राने परवानगी दिली की प्रक्रिया क्षेत्राला. त्याला काय म्हणायचं? प्रक्रिया क्षेत्र. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? प्रक्रिया रहित क्षेत्र आणि प्रक्रिया क्षेत्र हे दोन क्षेत्र कशाचे आहेत? सेझ क्षेत्राचे. आणि सेझ क्षेत्र कुणाला परवानगी देतं? प्रक्रिया क्षेत्राला. कुणाला परवानगी देतं? प्रक्रिया क्षेत्राला. कॉन्सेप्ट क्लिअर झालं का? कुणाला काही अडचण नाही. सेझ विकासक आणि सेझ क्षेत्र या दोन गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. एक काय बघितली? सेझ विकासक, दुसरी बघितली सेझ क्षेत्र. सेझ क्षेत्राचे दोन विभाजन केले जातात. आकडा एक प्रक्रिया क्षेत्र, प्रक्रिया रहित क्षेत्र. कळलं का? काय अडचण कुणाला? प्रांजल समजतंय? शुभाक्का नक्की? श्वेता, आज आपली पुरुष मंडळी आले दिसत नाही. हा अख्खा पॅनल 4 जणांचा पॅनल आहे, त्यात पण उमेदवार असतात नसतात, असतात नसतात, आहे की नाही? असू द्या, काय अडचण नाही आपल्याला. एवढे दोन कॉन्सेप्ट क्लिअर झाले का? सेझ विकासक आणि सेझ क्षेत्र. हा, आता सर तुम्ही आम्हाला सांगा की सेझ क्षेत्र म्हणताय, सेझ क्षेत्र म्हणताय, त्याची प्रक्रिया कशी चालणार? आता सेझ विकासक झाला, आपल्याला जागा पण मिळाली, म्हणजे सेझ हे डेव्हलप करणारा पण मिळाला आणि आपल्याला डेव्हलप कुठं करायचंय म्हणजे जागा पण मिळाली, म्हणजे क्षेत्र पण मिळाले. मग आता त्याची प्रोसेस कशी, प्रक्रिया कशी, म्हणजेच काय संमती प्रक्रिया, म्हणजेच काय संमती प्रक्रिया. संमती प्रक्रिया तीन स्तरांची बनलेली आहे. किती स्तरांची? तीन. संमती प्रक्रिया ही तीन स्तरांची बनलेली आहे. किती स्तरांची? तीन स्तरांची. एक भारत सरकार, दुसरं संमती मंडळ आणि तिसरं जी प्रादेशिक स्तरावरती असते ती संमती समिती. एक आहे संमती मंडळ, दुसरं आहे संमती समिती. आकडा एक काय भारत सरकार, आकडा दोन संमती मंडळ आणि आकडा तीन समिती. कुठली समिती? संमती समिती. तीन गोष्टी कळायला का? जी संमती प्रक्रिया आहे ती तीन स्तरांची. किती स्तरांची? तीन स्तरांची. आकडा एक मध्ये येतं भारत सरकार, आकडा दोन मध्ये येतं संमती मंडळ आणि आकडा तीन मध्ये येतं संमती समिती. आता ते काय आहे ते आपण बघूयात थोडं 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 थोडं. कसं बोला?
थोडं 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 थोडं. आता नीट ऐका. आता बघा, हे संमती प्रक्रिया किंवा सेज कोण कोण डेव्हलप करू शकतं? सेज कोण कोण डेव्हलप करू शकतं? बघा, सेज खाजगी व्यक्ती, सार्वजनिक, सार्वजनिक मध्ये तुम्हाला माहित आहे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल की ते संबंधीच्या संस्था. लक्षात येते का? सार्वजनिक कळतं का? पब्लिक, पब्लिक सेक्टर म्हणतो आपण. पब्लिक म्हणजेच कोण? त्यात येतं केंद्र सरकार, राज्य सरकार आणि त्यांच्या काही संस्था. हे कशामध्ये येतं? सरकारमध्ये किंवा सार्वजनिक मध्ये येतं. लक्षात आलं का? खाजगी आणि सार्वजनिक. तुम्ही म्हणता ना, हे माझं काय आहे? प्रायव्हेट आहे, म्हणजेच खाजगी. हे तुमचं प्रायव्हेट नसून हे तुमचं पब्लिक आहे, आपण म्हणतो सार्वजनिक आहे. अर्थ कळला का? प्रत्येक शब्दाचा अर्थ कळतो का? सार्वजनिक मध्ये काय येतं? केंद्र, राज्य किंवा तिच्या काही संस्था. लक्षात येते का? हे काय करू शकतात? सेज डेव्हलप करू शकतात किंवा सेजची निर्मिती करू शकतात. लक्षात आलं? नेक्स्ट, संयुक्त उद्योग किंवा कंपनी. 3 नंबरला काय? संयुक्त उद्योग किंवा कंपनी हे सुद्धा सेज डेव्हलप करू शकतात. आकडा 1 ला मी काय बोललो? खाजगी. आकडा 2 ला सार्वजनिक, आकडा 3 ला संयुक्त उद्योग किंवा कंपनी आणि आकडा 4 ला परकीय उद्योग. आकडा 4 ला काय? परकीय उद्योग. हे चौघ जण काय करू शकतात? सेजची निर्मिती करू शकतात. सेज कोण कोण निर्माण करू शकतं? आकडा 1 खाजगी, आकडा 2 सार्वजनिक, आकडा 3, आकडा 4. कळला का? माझी ती कळतंय, कॉन्सेप्ट क्लिअर होत आहेत. मग हे चौघांपैकी कुणीही सेज निर्मिती करू शकतं. या चौघांपैकी कुणीही सेज निर्मिती करू शकतं. नीट ऐका आता. मग आता सेज निर्मिती संमतीची प्रक्रिया कशी आहे बघा. या सेज निर्मितीच्या संमतीची प्रक्रिया समजून घेऊयात. प्रश्न येणार नाही, पण एक तुम्हाला माहिती असावं म्हणून. कळलं का? नीट ऐका आता. आता सेज विकासक काय? सेज विकासक कॉन्सेप्ट क्लिअर आहे का इथला? सेज विकासकाचा. सेज विकासक अर्ज करतो. काय करतो? अर्ज. कोण करतो अर्ज? सेज विकासक. सेज विकासक काय करतो? अर्ज करतो. कुणाला अर्ज करतो? तर तो दोघांना अर्ज करू शकतो. कुणाला अर्ज करू शकतो? दोघांना. आकडा 1 राज्य शासन. कुणाला अर्ज केला त्यांना? आणि आकडा 2 तो अर्ज करू शकतो संमती मंडळाला. कुणाला? दोघांपैकी तो कुणालाही अर्ज करू शकतो, पण राज्य शासनाला त्याला अर्ज करावाच लागतो किंवा डायरेक्टली तो संमती मंडळाला अर्ज करतोच. लक्षात आलं का? मग सेज विकासक कुणाला अर्ज केला? राज्य शासनाला. सेज विकासकाने कुणाला अर्ज केला? संमती मंडळाला. लक्षात आलं का? सेज विकासकाने अर्ज केला राज्य शासनाला. मग राज्य शासन काय करतं? यापाशी अर्ज आला का? आला. मग तो काय करतो? 45 दिवसांच्या आत, किती दिवसांच्या आत? 45 दिवसांच्या आत तो अर्ज कुणाकडे पाठवतो? संमती मंडळाकडे.
संमती मंडळाला शिफारस करतं राज्य शासन की असा असा अर्ज आलाय, तुम्ही बघा काय करायचं ते. लक्षात येते का? त्यांचे विचार विमर्श होत असतील. राज्य शासनालाच का? कारण राज्य शासनाला कळवल्यानंतर राज्य शासनाचं युनिट असेल, म्हणजे क्षेत्र राज्य शासनाचं असेल, देणार कोण आहे? राज्य शासनच संमती देणार. म्हणजे जागा कोण देणार? राज्य शासन किंवा खाजगी असेल, पण ते राज्य शासनाला माहित असावं. म्हणून सेझ विकासक अर्ज कुणाला करणार? राज्य शासनाला. कळलं का? हा, मग राज्य शासन शिफारस कुणाला करतं? संमती मंडळाला. कुणाला शिफारस करतं? संमती मंडळाला. आणि संमती मंडळ मंजुरीसाठी तो अर्ज कुणाकडे पाठवतं? भारत सरकार. भारत सरकार म्हणजेच कोण असतं गायत्री? गुड. भारत शासन म्हणजेच केंद्र सरकार. भारत शासन म्हणजेच कोण? केंद्र सरकार. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा भारत शासनाकडे कुणी अर्ज पाठवला? संमती मंडळाने. कशासाठी पाठवला? मंजुरीसाठी. कशासाठी पाठवलाय? मंजुरीसाठी. बघा लक्ष द्या, सेझ विकासक कॉन्सेप्ट क्लिअर झालाय. सेझ विकासकाने अर्ज केला राज्य शासनाला, राज्य शासनाने शिफारस केली संमती मंडळाला, संमती मंडळाने मंजुरीसाठी अर्ज पाठवला भारत शासनाकडे, आणि मग भारत शासन ते काय करतं? अधिसूचित करतं, सूचित करतं, सांगतं ठीक आहे तुम्ही आता डेव्हलप करायला घेऊ शकता. लक्षात आलं का? चौघ जण. पहिला कोण असतो? सेझ विकासक. आकडा 2 ला राज्य शासन, आकडा 3 ला आणि आकडा 4 ला. कळलं का? आकडा 1 ला कोण आहे? आकडा 2, आकडा 3, आकडा 4. प्रांजली उभा राहा, स्टँडअप. मला सांग, सेझ विकासकाने अर्ज कुणा कुणाकडे करू शकतो? सेझ विकास संमती मंडळ. राज्य शासन संमती मंडळाकडे काय पाठवतं? किती दिवसांच्या आत? क्या बात आहे. आणि संमती मंडळ कुणाकडे, संमती मंडळ कुणाकडे मंजुरीसाठी अर्ज पाठवतं? भारत शासनाकडे. गुड. आणि भारत शासन त्याच्या काय करतं? अधिसूचना देतं आणि सेझ विकासक ते डेव्हलपिंगला घेतात. लक्षात आलं का? हा, बस खाली. Good, very nice. आता ते संमती मंडळ आलं का मधीच? आता तुम्हाला सेझ विकासक कळला, राज्य शासन पण माहित आहे तुम्हाला, भारत शासन पण माहित आहे, बरोबर? मग सेझ विकास किंवा संमती मंडळ कोण आहे, ते कसं आलं, बरोबर का? हे तर तुम्ही अडकला सगळी. हे संमती मंडळ केंद्र सरकारने स्थापन केलं. कुणी स्थापन केलं? केंद्र सरकारने हे संमती मंडळ स्थापन केलेलं आहे. मग स्थापन करत असताना त्याच्यामध्ये 19 सदस्य ठेवले. किती सदस्य? किती सदस्य? 19 सदस्य ठेवले. आणि सांगितलं संमती मंडळ हेच सर्वोच्च संस्था असेल. संमती मंडळ हेच सेझ गोष्टीमधली सर्वोच्च संस्था असेल. कशामधली? सेझ या प्रक्रियेमधली सगळ्यात मोठी सर्वोच्च संस्था कोण? संमती मंडळ. लक्षात आलं का? सदस्य किती? 19. सदस्य किती? 19. त्याचा जो अध्यक्ष असेल, असेल का त्याला अध्यक्ष?
तर तो व्यापार किंवा वाणिज्य मंत्रालयाचा कोण असेल? सचिव. त्या संमती मंडळाचा अध्यक्ष कोण आहे? व्यापार किंवा वाणिज्य मंडळाचा सचिव. लक्षात आलं का? मंत्रालयाचा सचिव हा काय असणार? संमती मंडळाचा अध्यक्ष. ह्यातल्या मधले घेतलेले निर्णय, हे सगळे निर्णय कसे असतात? बहुमताने घेतलेले असतात. कसे घेतलेले असतात? बहुमताने. आणि सिंगल विंडो आहे, single window. Sir single window म्हणजे काय? त्याला एकल खिडकी म्हणतात. काय असली खिडकी? एकल खिडकी. आज सिंगल विंडो म्हणजे काय की बाबा अर्ज प्रक्रिया एकाने दिली, मी सेज विकासक आहे, द्यायचे एक जणापाशी, त्यांना लगेच बघायचं, सगळे चेक करायचं आणि लगेच अप्रुव्हल जावं. ह्या अर्थाने त्याला सिंगल विंडो म्हणतात. आता मी काय सांगतो नीट ऐका. आता सेज विकासक आहे, त्याने एका माणसापाशी दिली, राज्य शासनाने संमती मंडळ, संमती मंडळाने इकडं इथं रिपीट रिपीट काय सांगितलंय का? इकडे जावा, तिकडे जावा, तिकडे जावा, तिकडे जावा. ह्यानं फक्त कोणापाशी अर्ज दिलाय? राज्य शासनापाशी, म्हणून त्याला सिंगल विंडो म्हणतात. कळलं का? एकच अर्ज दिला का नाही? भाऊला परत काय सांगितलं का नाही, म्हणून त्याला काय म्हणतात? Single window. आपल्याला बघा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल, ग्रामपंचायतला जावा, रहिवासी दाखला काढा, उत्पन्नाचा दाखला घ्या आणि डायरेक्ट कुठे या? आपले सरकार. हे आता निघले आपले सरकार, पण आधी तालुक्याला जावा, तालुक्याला जाऊन उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, फोटो, परत तुमचं सांगतो ॲफिडेव्हिट, सगळं करा, द्या. मग दिल्यावर कागद राहिला, जावा घेऊन या. पहिल्या असं असायचं. मग किती विंडो झाल्या? 3 विंडो झाल्या, 4 विंडो झाल्या. लक्षात येते का? 4 जणांच्या दारात गेलो ना आपण, म्हणून ह्याला काय म्हणतात? Direct single window. काय असतं सिंगल विंडोचा अर्थ कळला का? गुड. मग सिंगल विंडो का म्हणतात काय आलं? त्याला संमती मंडळ, कोणी संमती मंडळाची स्थापना केली? बोलायचं, संमती मंडळ कोणी स्थापन केलंय? केंद्र सरकारने. सदस्य किती? अध्यक्ष कोण? व्यापार व वाणिज्य विभागाचा सचिव. ती सिंगल विंडो आहे का? हो. आणि त्याचे निर्णय कसे होतात? बहुमताने. क्या बात आहे, व्हेरी नाईस. लक्षात आलं? मग आता इथपर्यंत कोणाला काय अडचण नाही. बघा कोण कोण स्थापन करू शकतं, कळलं? कळलं? नेक्स्ट त्याची प्रक्रिया कशी आहे कळाली? ही काय प्रक्रिया आहे त्याची, काय आहे प्रक्रिया? इथपर्यंत काय अडचण नाही. आता नेक्स्ट संमती समिती. काय आलं?
संमती समिती.
काय आलं?
संमती समिती.
इथं होतं संमती मंडळ होतं. काय होतं इथं? काय संमती? इथं काय संमती? हा, मग आता ते काय बघूयात आता. ही प्रादेशिक स्तरावर असते संमती समिती. कशी? प्रादेशिक स्तर, प्रादेशिक स्तरावरती काय असते? संमती समिती. आणि कुणासाठी असते? तर ही असते युनिटसाठी. कुणासाठी असते? युनिट. युनिट म्हणजे प्रकल्प. हे कुणासाठी होती? सेज विकासकासाठी होती प्रक्रिया. कुणासाठी होती? सेज विकासकासाठी होती. आणि कुणासाठी? प्रकल्पांसाठी. कुणासाठी? प्रकल्पांसाठी. लक्षात आलं का? बघा दोन कॉन्सेप्ट वेगळे आहेत, विकासक आणि युनिट म्हणजेच प्रकल्प. प्रकल्प प्रकल्प ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. विकासक म्हणजे विकास करणारा, डेव्हलप करणारा, आणि प्रकल्प युनिट, लक्षात आलं का? जागा, क्षेत्र, ह्या दोन्ही गोष्टी कशा आहेत? वेगवेगळ्या आहेत. कशा आहेत? वेगवेगळ्या. लक्षात आलं का? विकासक आणि प्रकल्प. मग आपण विकासकाची भूमिका बघितली, आता प्रकल्पाची भूमिका बघू, म्हणजे जागेची भूमिका बघू कसं असतं ते. मग आता सेज प्रकल्पाला पण परमिशन पाहिजे, परवानगी पाहिजे. म्हणजेच कसं, हा इथं तुम्ही डेव्हलप करू शकता. ही जागा आहे, ही बारामतीची जागा आहे, ही MIDC जागा आहे, तुम्ही या ठिकाणी डेव्हलपिंगला घेऊ शकता. अर्थ कळला का? तुम्ही नाहीतर प्रकल्प हा इथली वस्ती उठवा, इथंच आम्हाला प्रकल्प करायचा, चालेल का? नाही. अर्थ कळला का? मग त्याची पण परमिशन पाहिजे ना आपल्याला. लक्षात येते मी बोलतोय ते? तुम्ही कुठं प्रकल्प डेव्हलप करणार आहात त्याची पण आपल्याला काय लागते? परमिशन लागते. मग सेज प्रकल्प, सेज प्रकल्प म्हणजेच काय? युनिट. युनिटला काय पाहिजे? परवानगी. म्हणून तो अर्ज करणार, संमती प्रकल्प जिथं उभारायचा ना तो अर्ज करणार. संमती प्रकल्पाचा अर्ज कोणाकडे असतो? तो संमती समिती. कोणाकडे? ते होतं मंडळ, हे आहे समिती. लक्षात येते का? ते काय होतं? मंडळ, हे आहे समिती. मग समितीकडे अर्ज करणार, मग समिती अर्जाला काय येणार? मंजुरी. मग तुम्ही काय करू शकता? तिथं प्रकल्प उभा करू शकता. कोण उभा करणार? सेज विकासक. कुठं उभा करणार प्रकल्प? सेज प्रकल्प या ठिकाणी. लक्षात आले का? सेज विकासक कुठं प्रकल्प उभा करणार? सेज प्रकल्प जिथं जाहीर झाला का तिथं तो काय करणार? ते डेव्हलपिंगला घेणार. लक्षात आलं का? आणि ह्या सेज प्रकल्पाला संमती कोण देणार? समिती, संमती समिती. आणि ते कुठं असते? प्रादेशिक. प्रादेशिक कुठं? प्रादेशिक स्तरावर. कुठं असते? प्रादेशिक स्तरावर. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला शहराचं नाव सांगितलं होतं बारामती. बारामती स्तरावर कुठली समिती असणार? संमती समिती. आणि ते सांगणार ठीक आहे तुम्ही या ठिकाणी प्रकल्प उभा करू शकता. अर्थ कळला का? XYZ ठिकाणी तुम्ही काय करू शकता? प्रकल्प उभा करू शकता. मग या संमती समितीचा पण पुन्हा कोण असणार? अध्यक्ष. जसा संमती मंडळाचा अध्यक्ष होता का? वाणिज्य आणि वाणिज्य किंवा व्यापार विभागाचा सचिव, तो त्याचा अध्यक्ष होता. तसं ह्याचा अध्यक्ष कोण आहे संमती समितीचा? विकास आयुक्त. कोण आहे? ह्याला म्हणतात इंग्लिशमध्ये डेव्हलपमेंट कमिशनर, विकास आयुक्ताला. लक्षात येईल का? हा. मग हा विकास आयुक्त काय असतो? ह्याचा अध्यक्ष असतो. काय असतो? आयुक्त. आणि हा विकास आयुक्त हा प्रत्येक झोन साठी असतो. प्रत्येक झोन कोणासाठी असतो हा? प्रत्येक झोन साठी हा विकास आयुक्त असतो. आणि हाच विकास आयुक्त अध्यक्ष कशाचा आहे? संमती समितीचा. कशाचा अध्यक्ष आहे? संमती समितीचा. लक्षात येते का? काय अडचण नाही. मग आता हा विकास आयुक्त काय, ह्या संमती समितीमध्ये कोण कोण असतात बघा प्रतिनिधी. ह्या संमती समितीमध्ये कोण कोण प्रतिनिधी असतात? आकडा एक, कस्टम विभाग, त्याचे लोक असतात. दुसरा आहे राज्य शासन, त्याचे लोक असतात.
आणि मी तुम्हाला काय बोललेलो, ह्या राज्य शासनाला माहित असावं. आणि तीच राज्य शासनाचे लोक युनिटमध्ये पण आहेत का, प्रकल्पामध्ये पण आहेत का? का? कारण त्यांना पण कळलं पाहिजे आपल्या बारामतीमध्ये येणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या बारामती तालुक्यातील या या ठिकाणी काय येणार आहे रे, प्रकल्प येणार आहे, हे पण माहित असावं. लक्षात येतंय का? म्हणून राज्य शासनाला पण यात इन्व्हॉल्व केलेलं आहे संमती समितीमध्ये, कस्टम विभागाचे लोक आणि राज्य शासनाचे. आता कस्टम काय असतं, कस्टम ड्युटी वगैरे मी तुम्हाला ते टॅक्स या प्रकरणामध्ये सांगेन, फक्त समजून घ्या की संमती समितीमध्ये लोक कोण कोण असतात, विकास आयुक्त अध्यक्ष असतो, प्रतिनिधी कोण कोण असतात, कस्टम विभागाचे आणि राज्य शासनाचे. इथपर्यंत काय अडचण? आता ह्या संमती समितीचं काम काय बघा, ह्या संमती समितीचं काम काय आहे? ह्या संमती समितीचं काम, डेव्हलपमेंटला दिली का जागा तुम्ही? डेव्हलपमेंटला जागा दिली ना, मग ही समिती काय करणार, हिनेच मंजुरी दिली ना प्रकल्पाला. ह्या संमती समितीनेच प्रकल्प आमच्या बारामतीमध्ये टाका सांगितलं का नाही? सांगितलं. मग हे काय करणार, जाऊन संमती समिती परीक्षण करणार त्या युनिटचं म्हणजेच प्रकल्पाचं, व्यवस्थित चाललंय का, कुणाला काय अडचण आहेत का, परीक्षण जे कायद्यानुसार चाललंय ते व्यवस्थित चाललंय का, कळलं का? नेक्स्ट, नियम व अटींची पूर्तता करणार. कोणाची? नियम व अटींची पूर्तता म्हणजेच काय, जे नियमानुसार लागून दिले त्यानुसार चाललंय का, काही अटी सांगितल्या त्याच्यानुसार चाललंय का, ह्याची पूर्तता करणार वेळोवेळी जाऊन. कोण? संमती समिती. लक्षात आलं का? नेक्स्ट काय बोलतोय, परकीय व्यापार कायद्यांचे पूर्तता व उल्लंघन कोण करते ह्याच्या पण गोष्टींचं लक्ष कोण देणार? संमती समिती. परकीय व्यापार, परकीय पेजो कंपनी आली बारामती, फेरेरो आली, बाहेरच्या कंपन्या आहेत ना, मग त्या नियमानुसार चालतात का? परकीय व्यापारानुसार जो काय कायद्याची प्रक्रिया आहे ते फॉलो झाली का? लक्षात येतंय का? हे सगळं कोण बघत असतं? संमती समिती. कोण बघत असतं? संमती समिती. काम कळाली का? कुणाला काय अडचण नाही. त्याच्यामध्ये कोण कोण असतं कळलं का? विकास आयुक्त 1, आकडा 2 कस्टम विभाग, आकडा 3 राज्य शासन. कळलं का? मजा आली का? तर ही जी प्रक्रिया आहे ही कशाची प्रक्रिया आहे? सेझ प्रकल्पाचे प्रक्रिया आहे. लक्षात आलं का? गुड.